आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
मनपाने रस्त्यावर टाकली खडी. नागरिकांनी केले आंदोलन.
इथं गुरुनानक शाळासमोर असं झालं का परिसरात तर यायला जायला एवढी लोकाला त्रास, तर खूप त्रास, म्हणजे एवढा त्रास ना का जे लहान लहान जे वर्गातले जे शाळातले मुलं येतात आणि या गाड्या जे चालू असतात, जर हे एवढे मोठे दगडं रस्त्यावर जे टाकलेले आहेत ते हे जर एखादं जर टायर खाली येऊन जर मुलाला जर कोणाला जर लागलं तर ही जिम्मेदारी कोण घेणार? घेणार महानगरपालिका घेणार का जिम्मेदारी, का कमिशनर घेणार जिम्मेदारी? तर हे याच्यामुळं आम्ही या रोडासाठी बसलो. हे रोड तात्काळ आम्हाला बनवायला पाहिजे. नाही जर बनवला तर याच्यानंतर आम्ही जे उपोषणाला बसणार, आमरण उपोषण इथे चौकामध्ये करणार आम्ही.
आंदोलन सुरू करताच संबंधित अधिकारी यांनी घेतली दखल.
कुर्ला कॅम्प कुर्ला कॅम्प येथील गुरुनानक शाळा आहे, त्या ठिकाणी महानगरपालिकेने रस्त्याच्या दुरुस्तीसाठी हे एवढे भले मोठे मोठे दगड टाकून रस्ते दुरुस्त केले होते. त्याच्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांच्या टायरखाली दगड येऊन लहान मुलांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकला असता. याचं गांभीर्य ओळखून आम्ही सर्व मान्यवरांनी आज या ठिकाणी उपोषण केलं होतं आणि त्याची गंभीर आणि तात्काळ दखल महानगरपालिकेच्या इंजिनियर लोकांनी घेतली आणि ह्या एक दोन दिवसामध्ये या ठिकाणी उत्कृष्ट असा डांबरी रस्ता करण्याचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे ह्या कामासाठी आम्हाला सर्वांनी ज्यांनी सहकार्य केले आमच्या मंत्रिमंडळींनी, त्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
मी महानगरपालिकेला निवेदन दिलं की तुम्ही डांबरीकर डांबरीकरण करा न किंवा सिमेंटीकरण करा, पण महानगरपालिकेने लक्ष दिलं नाही. नंतर आम्ही आज सकाळी नऊ वाजता उपोषणाला बसलो आणि माझ्यासोबत सुरेश सोनावणे होते. आम्ही दोघं उपोषणाला बसले. नंतर अरविंद घोडेराव आणि संजय वाघमारे यांनी येऊन आम्हाला पाठिंबा दिला आणि ही गोष्ट, उपोषणाची गोष्ट वाऱ्यासारखी पूर्ण उल्हासनगर शहरात पसरली. ती बातमी महानगरपालिकेपर्यंत पोचली आणि महानगरपालिकेचे इंजिनियर आणि त्यांचे सहकारी ते आमच्या उपोषणाच्या जागेपर्यंत धावून आले आणि त्यांनी आम्हाला विचारलं, उपोषण तुम्ही बंद करा, आम्ही ताबडतोब अठ्ठेचाळीस तासाच्या आत कामाला सुरुवात करतो, हे असं त्यांनी सर्वांसमोर आश्वासन दिले. मग त्यानंतर आम्ही आमचं उपोषण मागे घेतलं.
प्रतिनिधी आबासाहेब साठे, जनहित न्यूज महाराष्ट्र.